नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, तुमच्या पिकाचं कधी वन्य प्राण्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल आणि तुम्हाला विम्याचे पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी सोनेरी संधी घेऊन आलेला आहे. आजची बातमी फक्त दिलासादायक नाही तर एक मोठी क्रांती घडवणारी आहे. केंद्र सरकारने पीक विमा योजनेत असे काही ऐतिहासिक बदल केलेले आहेत ज्यामुळे आता पीक विम्याचे पैसे मिळणं खरंच सोपं होणार आहे. कोणते मोठे बदल आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या बँक खात्यात थेट फरक त्या ठिकाणी आणू शकते. मित्रांनो, तारीख लक्षात ठेवा, 18 नोव्हेंबर 2025 या दिवशी केंद्रीय कृषी मंत्रालयाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल करण्यास मंजुरी दिलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांची जी मोठी अडचण होती ती दूर या ठिकाणी केली जाणार आहे. या बदलांचे 5 मोठे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला आणि मोठा मुद्दा, वन्य प्राण्यांपासून होणारं नुकसान आता विम्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्रात माकडं, कर्नाटकात केरळमध्ये हत्ती किंवा गुजरातमध्ये नीलगाय, अनेक राज्यात वन्य प्राण्यांनी पिकाचं मोठं नुकसान करतात. आतापर्यंत या नुकसानीची भरपाई मिळत नव्हती, पण आता केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या प्रयत्नामुळे हा ट्रिगर पीक विमा योजनेत लागू करण्यात आलेला आहे. याचा अर्थ वन्य प्राण्यामुळे झालेल्या नुकसानीचा विमा सुद्धा आता आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. दुसरी गोष्ट, अतिवृष्टी आणि पाणी भरणे ज्याला कव्हर होणार आहे. विशेषतः भात पीक आणि इतर पिके अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून खराब होतात. 2025 मध्ये गुजरात, महाराष्ट्र, पंजाब असं नुकसान होऊनही विम्याचा फायदा मिळाला नव्हता. यापुढे खरीप हंगाम 2026 पासून अतिवृष्टी आणि शेतातील पाणी साचून झालेल्या नुकसानीचाही विम्यामध्ये समावेश या ठिकाणी केला जाणार आहे. तिसरा मुद्दा, तक्रारी नोंदवण्यासाठी फक्त 72 तासाची मुदत या ठिकाणी मिळणार आहे. नुकसान झाल्यावर फक्त 72 तासाच्या आत आपली तक्रार नोंदवा आणि विम्याचा मार्ग मोकळा करा. ही प्रक्रिया जलद आणि सुलभ या ठिकाणी केली जाणार आहे. आता कधीपासून लागू होणार आणि शेतकऱ्यांसाठी याचा काय फायदा असणार आहे, तर हे बदल कधीपासून लागू होतील? मित्रांनो, हे सर्व महत्त्वपूर्ण बदल खरीप हंगाम 2026 पासून देशभरात लागू केले जाणार आहेत. यासाठी लवकरच नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या जातील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून लवकर अपडेट तुम्हाला मिळतील. थोडक्यात याचा नेमका फायदा आपल्याला काय होणार आहे, तर तुमच्या विम्याचा दावा नाकारला जाण्याची शक्यता खूप कमी या ठिकाणी होणार आहे. नुकसानीची व्याप्ती वाढल्यामुळे आता जास्त शेतकऱ्यांपर्यंत विम्याचा लाभ पोहोचेल. तुमची अनेक वर्षांची मागणी जी काही आहे आपल्या सगळ्यांची, तर ती अखेर या ठिकाणी पूर्ण होताना आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. मित्रांनो, हा निर्णय देशातील करोडो शेतकरी बांधवांसाठी खूप मोठा दिलासा देणार आहे. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? वन्य प्राण्यांमुळे तुमचं कधी नुकसान झालेलं आहे का, आणि झालं असेल तर कोणत्या प्राण्याने नुकसान केलेलं आहे? खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच ही अत्यंत महत्त्वाची माहिती इतरही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि शेती संबंधी असेच महत्त्वपूर्ण आणि ताजे अपडेट्स पाहण्यासाठी sheti ek sheti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील माहितीसहित पुढील व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.